अनुसूचित जनजातीत समावेश व्हावा आणि आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी बंजारा समाजाचे आंदोलन नागपूरमध्ये अधिक तीव्र झाले. शुक्रवारी उपराजधानीतील संविधान चौकात हजारो समाज बांधव एकत्र जमले होते. समाजाने एकमुखाने ठाम भूमिका घेत मराठा समाजाच्या आंदोलनाच्या धर्तीवरच आरक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला. आंदोलनकर्त्यांनी सरकारकडे मागणी केली की हैदराबाद स्टेटच्या जुन्या गॅजेटच्या आधारे बंजारा समाजाला अनुसूचित जनजाती समाविष्ट करून तात्काळ आरक्षण द्यावे, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन उभे करण्याचा इशारा देण्यात आला. समाजातील नेत्यांनी सांगितले की अनेक वर्षापासून बंजारा समाजाला ST प्रवर्गात घेण्याबाबत चर्चा सुरू आहे, मात्र ठोस निर्णय घेतला गेला नाही. परिणामी शिक्षण, नोकरी व इतर शासकीय क्षेत्रामध्ये समाजातील तरुणांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. यावेळी आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणावर नाराजगी व्यक्त केली. मात्र समाजाला जसा न्याय देण्यात आला तसा बंजारा समाजही द्यावा अशी मागणी त्यांनी केली. तरुणाईपासून महिला, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत समाजातील सर्व घटकांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. बंजारा समाज बांधव एकवटलेले आहे, हजारो संख्येने ते नागपूरमध्ये उपस्थित आहे आणि आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगणार, आज बंजारा समाजातर्फे आंदोलन केले जात आहे, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
माझे नाव Homsing Pawar, कार्यकर्ता, बंजारा आरक्षण कृती समिती, नागपूर जिल्हा. आज संविधान चौकामध्ये जे आमचे हजारो बांधव इथे जमले आहेत, या आमच्या सर्वांच्या एकच मागणी आहे, आमचा जो मूळ हक्क होता ST आरक्षण, ती आम्हाला महाराष्ट्रातील सर्व बंजारा समाजाला प्रदान करण्यात याव्यात. मराठा समाजांना जशा प्रकारे तुम्ही सवलती लागू केल्या त्याच समान न्यायाप्रमाणे आम्हाला सुद्धा न्याय देण्यात यावा. यासाठी पूर्ण राज्यभर, आता यापुढे राज्यभरच नाही तर पूर्ण देशभर जिथे जिथे बंजारा आहे तिथे आंदोलन केले जाणार आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही लाखोच्या संख्येने मुंबई जाम करू, दिल्ली जाम करू. एक बंजारा लाख बंजारा.
काही महिन्यानंतर हिवाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा उचलणार काय?
बिलकुल उचलणार. आमच्या प्रतिनिधींनी मुद्दा उचलला पाहिजे, नाहीतर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. असंख्य प्रश्न आहे, ऊसतोड कामगार आहे, आजही तांड्यामध्ये काय स्थिती आहे जाऊन पहा, शिक्षण नाही, शाळा नाही. आदिवासीपेक्षाही SC ST पेक्षाही जर बेकार परिस्थिती जर या देशामध्ये कोणाची असेल ते भटक्यांची आहे. गेले का तुम्ही कधी आमच्या तांड्यामध्ये? आहे की नाही? त्या लोकांनी 75 वर्ष आरक्षण भोगले तरी ते आरक्षणची खुर्ची सोडत नाही आहे. आमच्यावर तर घटनात्मकच अन्याय झालाय. आम्ही असं म्हणायचं का की स्वतंत्र भारत शासनापेक्षा मग ती ब्रिटिश शासनच बरी होती म्हणून? सांगा मित्रांनो मला, आम्ही का म्हणू नये की आमच्यावर घटनात्मक अन्याय झालेला आहे? एवढा मोठा समाज त्यांना दिसला नाही का? घटना जे समिती ज्यांनी कोणी लिहिली असेल, म्हणून केंद्र शासनाला माझी विनंती आहे, लवकरात लवकर अमेंडमेंट आणा, नाहीतर बंजाराला कोणत्या थराला जाईल हे तुम्हाला कळून जाईल.
समोर स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, याकरिता तर ही आंदोलन उचललं जात नाहीये.
नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, राजकीय आरक्षण ही कोणत्याही समाजाच्या विकासाची गुरुकिल्ली आहे. आम्ही पोट भरायला सक्षम आहोत. महाराष्ट्रामध्ये सर्वात मेहनती समाजामध्ये आमचे बंजारा बांधव आहेत, आहे की नाही? खाणकाम असो, शेतीकाम असो, कोणते आमचे आजही तांडे गावापासून दूर असतात. आणि आमचं मागणं आहे की ST म्हणजे आदिवासीच्या मूळ आरक्षणाला धक्का न लावता आमचा जो विजेला 3% आरक्षण आहे त्याचाच केंद्र शासनाने STB म्हणून नवीन प्रवर्ग त्याला जोडण्यात यावा. उगीच लोक काही राजकारण करून आदिवासी समाजाने बंजारा बांधवांमध्ये भांडण लावण्याचं काम करत आहे. बंजारा आदिवासी आमचे बांधव आहेत, आमचा त्यांच्याशी काही वैर नाही मित्रांनो. आमची लढाई ही काय म्हणू घटनात्मक आहे, आमचा संविधानात्मक आहे, लोकशाही मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने.